नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसा माहिती का, आजचा जो विषय आहे तो आहे की आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त आनंद हा विसरण्यामध्ये मिळत असतो. बरेचसे लोक म्हणतील की हा असं कसं काय बोलू शकतो, पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो त्यावेळेस आपली बऱ्याचशा लोकांसोबत भांडणं होत असतात, बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत आपल्या मनामध्ये द्वेष असतो, तिरस्कार असतो आणि ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्या डोक्यामध्ये तणाव निर्माण करत असतात आणि त्याचं प्रेशर इतकं वाढलं ना मग माणसाचा बीपी वाढतो, शुगर होते. शुगर होण्याचं, बीपी वाढण्याचं कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे तणाव. पण हा तणाव आपल्यामध्ये कसा निर्माण होतो हे आपण कधी बघत नाही. आपण प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट करतो, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण फसत असतो. पण खरं सांगू का, आपल्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सोडता येणं हे खूप महत्वाचं असतं. काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण आयुष्यभर विसरू शकत नसतो. इनफॅक्ट एखादा व्यक्ती आपल्यासोबत चुकीचं वागला असेल किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्यासोबत चीट केलं असेल किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्याला धोका दिला असेल, अशा व्यक्तीला आपण आयुष्यभर नाही विसरू शकत. तो व्यक्ती आपल्या समोर जरी आला ना तरी आपल्या ज्या मेमरीज असतात ना त्या ताज्या होतात किंवा थोडं तरी त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये वाईट वाटायला लागत असतं. पण कसं असतं माहिती आहे का, अशा गोष्टींपासून दूर होण्यासाठी आपलं मन डायव्हर्ट करणं, एखाद्या चांगल्या संगतीमध्ये जाणं हे खूप महत्वाचं असतं. आपण जर म्हटलं ना माझ्या डोक्यामध्ये विचारच आले नाही पाहिजेत, सगळ्या गोष्टी मला पाहिजे तशाच झाल्या पाहिजेत, तर हे निव्वळ एक मूर्ख कल्पना आहे. तर असं कधी होत नसतं. मनाला फक्त आपण एक डिरेक्शन देऊ शकतो. जर आपलं मन जर सपोज एखाद्या ठिकाणी जात असेल, फक्त त्याला आपण म्हणू शकतो की आपण हे केल्यानंतर ते करू. ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टीमध्ये आनंद यायला लागतो ना, मग ती गोष्ट हळूहळू कमी व्हायला लागत असते. इनफॅक्ट असं होतं देखील कधी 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 आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट करायची इच्छा असते की मला आता हे हे करायचंय, पण सडनली काहीतरी अचानक काम निघतं आणि त्या कामामध्ये आपला इतका वेळ जातो, त्या कामामध्ये आपण इतके व्यस्त होऊन जातो ना, मग ती इच्छा आपली बाजूलाच राहते. त्यामुळे आयुष्यामध्ये एखादा कन्स्ट्रक्टिव्ह ध्येय असणं खूप महत्वाचं असतं. पण ह्या सगळ्या गोष्टी जरी करत असलो ना आपण, तरी सुद्धा आपल्याला आयुष्यामध्ये आनंद मिळत नसतो. कारण का माहितीये का, कारण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या डोक्यामध्ये चालत असताना त्या गोष्टी आपण विसरायला तयार नसतो. आयुष्यामध्ये जर ऍक्च्युअल मध्ये आनंद पाहिजे असेल तर आपल्या डोक्यामध्ये जे काही चालू असतं ना ते आपण विसरणं सगळ्यात महत्वाचं असतं. पण हे मी एवढ्या सहजतेने जरी बोलत असलो ना, ह्या गोष्टी मागे साधन आहे, ह्या गोष्टी मागे प्रॅक्टिस आहे, ह्या गोष्टी मागे अभ्यास आहे. जेव्हा आपल्या मनामध्ये ती इच्छा येते की मला आयुष्यामध्ये शांतता पाहिजे, पीस पाहिजे, माझ्या आयुष्यामध्ये मला कुठलंही कॉन्फ्लिक्ट नकोय, ज्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये हा थॉट येतो ना त्यावेळेस मग आपली ह्या दिशेनं पावलं पडायला लागतात. पण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपल्या डोक्यामध्ये हा थॉट कधी येतच नाही, कारण आपल्या आयुष्यामध्ये ह्या आनंदाची आपल्याला कधी अनुभूतीच झालेली नसते. आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतक्या अडकलेलो असतो ना, आपण मोठ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला आपल्याकडे वेळच नसतो. इनफॅक्ट मोठ्या गोष्टी काय असतात ह्या देखील आपल्याला आयुष्यामध्ये माहित नसतं. आणि जर ह्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील ना तर त्यासाठी संत संगत खूप महत्वाची असते. ज्याही व्यक्तीने त्याच्या आयुष्यामध्ये उच्चता गाठली ना त्या व्यक्तीला आपण फॉलो केलं पाहिजे. पण प्रॉब्लेम काय होत चालला माहिती का, आपल्या आयुष्यामध्ये सगळे रोल मॉडेल चुकीचे झालेत. त्यामुळे ऍक्च्युअल मध्ये आयुष्य काय असतं, ते आयुष्य कसं जगायचं, ते आयुष्य जगण्याचं शास्त्र काय आहे ह्या गोष्टी आपण कधी समजून नाहीत घेत. कारण ज्या लोकांना आपण फॉलो करतो ना त्या लोकांना ह्या गोष्टीची अजिबात माहिती नसते. मध्येच मी एक करण जोहरचा इंटरव्ह्यू बघत होता जो सद्गुरूंसोबत होता. त्यावेळेस करण जोहर सद्गुरूंना विचारत होता की what is love. ज्या करण जोहरनं प्रेमाचे चित्रपट बनवून संपूर्ण भारताला मूर्खात काढलं त्याच व्यक्तीला माहित नव्हतं की प्रेम म्हणजे काय. मग ज्यावेळेस आपण ह्या गोष्टीचा बारकाईने विचार करायला लागतो त्यावेळेस आपल्या लक्षात यायला लागतं की आपण किती चुकीच्या लोकांना फॉलो करतो. ज्या माणसाला ज्या गोष्टीची एबीसीडी पण माहित नाही तो त्या गोष्टीला घेऊन एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतो आणि आपण त्याला ब्लाइंडली फॉलो करतो. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपला उद्धार होत नाही आणि ह्या असल्या गोष्टीमुळेच आपल्या आयुष्यामध्ये आपलं कल्याण नाही होत. कारण आपण ज्या रस्त्यावर चलत असतो ना तो रस्ता चुकीचा असतो. पण प्रॉब्लेम काय होतो, सगळीच त्या रस्त्यावर चलत असल्यामुळं आपल्याला असं एकटे पण भासत नाही. पण जर चुकून चुकून जर आपल्याला संत संगत लाभली, जर आपल्याला संतांच्या शब्दांचा स्पर्श झाला, जर चुकून चुकून आपला विवेक जागृत व्हायला लागला ना, मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागत असतात. मग ऍक्च्युअल मध्ये आपल्या आयुष्यामध्ये तो बदल व्हायला चालू होत असतो. पण त्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी प्रॉपरली टाइम देणं हे खूप महत्वाचं असतं. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आपल्याकडे सध्या वेळ नाहीये. सगळ्या थर्ड क्लास गोष्टींसाठी वेळ आहे आपल्याकडं, पण ज्या ऍक्च्युअल मध्ये ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ना त्या गोष्टींसाठी आपल्याकडे वेळ नाहीये. जेवढं आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतो ना तेवढं आपलं आतलं स्ट्रक्चर हे सॉर्ट आउट व्हायला लागतं, आपलं आयुष्य शांत व्हायला लागतं, स्थिर व्हायला लागतं. मग आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच बदल आपल्याला जाणून यायला लागतो आणि ते परिवर्तन म्हणजेच आयुष्य असतं. तो बदल म्हणजेच आनंद असतो. पण तो बदल कंटिन्युअसली झाला पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या डोक्यामध्ये जे काही आपण भरतो ते गोष्टी आपल्याला सोडता पण आल्या पाहिजेत. सपोज एखाद्याला जर गरज असेल त्यावेळेस आपण जर ती गोष्ट दिली then it's okay. पण जर अनावश्यक आपण जर त्या गोष्टीचं बॅगेज वापरत असतो ना तर मग त्या गोष्टीनं आपला अहंकार वाढायला आणि मग तो अहंकार आपल्याला सुख नाही मिळू देत. मग आपलं बोलणं चालणं हे विपरीत व्हायला लागतं. आणि अशी भरपूर लोक माझ्या आजूबाजूला आहेत म्हणून बोलतोय. त्यामुळे आयुष्यामध्ये जेवढा आपण वरी जातो ना तेवढंच आपण स्वतःला विसरणं देखील खूप महत्वाचं असतं. जेवढं आपण आपल्या डोक्यातल्या गोष्टी विसरू ना तेवढाच जास्त आपल्याला आनंद मिळत असतो, तेवढाच आपण जास्त आपल्या आयुष्याला उपलब्ध होत असतो. कितीही माहिती असू द्या, माहिती तेव्हाच बाहेर काढायची ज्यावेळेस तिची गरज असते. अदरवाईज आपलं डोकं हे शांत असलं पाहिजे. सतत जर आपल्या डोक्यामध्ये काही ना काय काही ना काय चालू असेल ना तर आपण आयुष्याला बघू नाही शकत. आपण आपल्याच डोक्यामध्ये जगत असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ती शांतताच येत नाही कधी. मी एक उदाहरण सतत सगळ्यांना देत असतो. सपोज एक विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये जर आपण एक खडा टाकला तर त्या विहिरीवर लाटा तयार होतात आणि त्या लाटांमुळे काय होतं माहितीये का, आपल्याला ऍक्च्युअल मध्ये जे खालचं तळ असतं ना ते दिसत नाही. तसेच आपल्या डोक्यामध्ये विचार असतात. जेवढे आपल्या डोक्यामध्ये जास्त विचार असतील ना तेवढंच आपण ह्या निसर्गापासून कटायला लागतो. आपली एक वेगळीच दुनिया तयार होते आपल्या डोक्यामध्ये आणि तिथंच आपण मग ते जगायला लागतो. ऍक्च्युअल मध्ये जे आयुष्य असतं त्या आयुष्याला आपण कधी उपलब्धच होत नाही. त्यामुळे हे जे डोकं रिकामं करण्याचं शास्त्र आहे ते आपण शिकणं खूप महत्वाचं असतं. हे काय लगेच होत नसतं. त्यासाठी पहिल्यांदा स्वतःला ऑब्झर्व करावं लागतं. आपल्या डोक्यामध्ये काय चालतं, कसं चालतं, कुठल्या गोष्टी येतात, कुठल्या गोष्टींमध्ये काय होतं. जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टींचा बारकाईने अभ्यास करायला लागतो ना, त्यावेळेसच मग त्या गोष्टींमध्ये बदल व्हायला सुरुवात होत असते. पण जर आपल्याला त्या पद्धतीचं आयुष्य जगायचं असेल ना, तरच ह्या गोष्टी सगळ्या इम्पॉर्टंट आहेत. पण जर आपल्याला असं जगायचंच नसेल, जर आपल्याला ऍक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आनंद घ्यायचाच नसेल, तर मग ह्या गोष्टी आपल्यासाठी काय कामाच्या नाहीयेत. मग आपण कुठेतरी फुटकळ आनंदाच्या पाठीमागं पळतो, कुठेतरी वराती जाऊन नाचायला लागतो, मिरवणुकीत जाऊन नाचायला लागतो, कुठेतरी पिक्चरला जातो, हे करतो ते करतो. पण त्या गोष्टींचा जो आनंद असतो ना, तो टेम्पररी असतो. पण जर आयुष्यामध्ये सदाहरित आनंद पाहिजे असेल, जर कंटिन्युअसली हॅप्पी राहायचं असेल ना, तर आपल्या डोक्यातल्या सगळ्या गोष्टी विसरणं आणि आयुष्याला उपलब्ध होणं हे खूप महत्वाचं असतं. एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.